Hello friends, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रताळ्याचे कटलेट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. उपवासासाठी तुम्ही बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतात. आता आषाढी एकादशी जवळ येत आहे, तर आषाढी एकादशीला अशा पद्धतीने रताळ्याचे कटलेट नक्की बनवून बघा. उपवास असला की काही तेलकट जर खायची इच्छा नसेल तर असे कमी तेलामध्ये बनवलेले, मी हे तुपामध्ये बनवलेले आहेत कारण उपवास स्पेशल बनवायचे होते म्हणून. हे आपल्याला डीप फ्राय करायचे नाहीत, कमी तेलकट आहेत आणि चवीला अप्रतिम लागतात. आणि हे खाल्ल्यानंतर पोट भरल्यासारखं तर संपूर्ण दिवस पोट भरल्याची जाणीव होते. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि मग तुम्ही हे शेंगदाण्याचे आमटे असो किंवा तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता. मी हे दह्यासोबत खाल्लेले आहेत. चला तर मग कसे बनवायचे ते पाहूया. यासाठी हे रताळ घेतलेलं आहे आणि हे लहान आहे, एक मध्यम आकाराचं रताळ जरी घेतलं त्यामध्ये साधारणतः सात ते आठ कटलेट सहजरित्या तुम्ही बनवू शकता. आणि थोडीशी मी त्याची वरची साल काढून घेतलेली आहे. हे रताळ पूर्णपणे साल मी काढलेली नाही, तुम्ही पूर्णपणे सालही काढून घेऊ शकता. आणि थोडीशी साल काढून मी हे छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि अशी थोडीशी याची साल काढून घेतलेली आहे. आपल्याला हे रताळ छान असं किसून घ्यायचं आहे. तुम्ही याचे थालीपीठे बनवू शकता किंवा साबुदाणा वडा जसं आपण बनवतो तसं तेलामध्ये तळून छान असे कटलेट जरी बनवले तर चवीला अप्रतिम लागतात. परंतु जास्त तेलकट नको होतं म्हणून मी अशा पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. कमी तेलामध्ये किंवा कमी तुपामध्ये एक ते दोन चमचे तेल किंवा तूप वापरून अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. एक छोटंसं रताळ होतं आणि ते छान असं किसून घेतल्यानंतर आपल्याला एक वाटी किस आपण घेतलेला आहे, मग तुम्ही त्या प्रमाणात घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता रताळ किसून झालेला आहे आणि एक वाटी किस आहे. हा एक वाटी किस आहे. एक वाटी जर रताळ्याचा किस घेतला असेल तर अर्धी वाटी भिजवलेला साबुदाणा त्यामध्ये घालायचा आहे. हा साबुदाणा सात ते आठ तास छान असा भिजवलेला आहे. अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि मध्यम आकाराचा एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. त्याची साल काढलेली आहे. तुम्ही थोडासा कुस्करून घेऊ शकता किंवा तुम्ही अशा पद्धतीने किसून घेऊ शकता. एक बटाटा पुरेसा आहे. एक वाटी जर तुम्ही रताळ्याचा किस घेतला असेल तर अर्धी वाटी भिजवलेला साबुदाणा आणि एक बटाटा, मध्यम आकाराचा एक बटाटा उकडलेला घेतलेला आहे. अशा पद्धतीने किसून तयार आहे. आता तुम्हाला लाल तिखट आवडत असेल म्हणजे मिरची पूड जी तुम्ही खिचडीसाठी वापरता ती जर घालणार असाल तर ती त्यामध्ये घालू शकता. हिरवी मिरची घालू शकता. मी हे ज्या पिकलेल्या मिरच्या असतात त्या सुकवल्यानंतर त्याची पूड जी बनवतो ते घरी बनवलेली ही मिरचीची पूड आहे ती त्यामध्ये घातलेली आहे. ही तिखट आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि रंगासाठी जी मिरची पूड वापरते ती त्यामध्ये एक अर्धा चमचा मी नंतर त्यामध्ये घातलेली आहे. मी इथे हिरवी मिरची घातलेली नाही कारण हिरवी मिरची मुलांच्या दाताखाली आली तर मुलं खात नाहीत, म्हणून हिरवी मिरचीही तुम्ही घालू शकता किंवा हिरवी मिरची थोडीशी बारीक ठेचून त्यामध्ये तुम्ही मिक्स करून घेऊ शकता, तरीही चवीला अप्रतिम लागतात. परंतु मी हिरवी मिरची यामध्ये घातलेली नाही. आता कलरची जी मिरची आहे ती त्यामध्ये घातलेली आहे. ही मिरची पूड आहे, उपवासाला चालते ती मिरची पूड त्यामध्ये आहे कारण मी घरी बनवलेली आहे.
हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. याचं तुम्ही थालीपीठ बनवू शकता किंवा साबुदाणा वडा ज्या पद्धतीने बनवतो तसं तुम्ही डीप फ्राय करून घेऊ शकता. परंतु मी गोलाकार छान असं थोडंसं मिश्रण घेऊन अशा पद्धतीने गोल बनवून अशा पद्धतीने चपटे कटलेट बनवलेले आहेत. आणि हे आषाढी एकादशी स्पेशल कटलेट आहे, तुम्ही नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतात. आता आपल्याला ते शालो फ्राय करायचे आहेत, कमी तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता मी उपवास स्पेशल दाखवलेली आहे रेसिपी, म्हणून मी यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे आणि तुपामध्ये हे जे कटलेट बनवून घेतलेले आहेत ते आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. किंवा थोडासा मोठा गोळा घेऊन मिश्रणाचा तुम्ही थालीपीठ जसं ज्या पद्धतीने आपण बनवतो अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करूनही बनवू शकता, परंतु मी अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आपण हे दोन्ही बाजूने छान असं हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत छान दोन्ही बाजूने छान असं भाजून घेणार आहे. लो मीडियम फ्लेम करून आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडीशी वाफ देण्यासाठी मी झाकण ठेवलेलं आहे आणि मंद गॅसवरती थोडा वेळ छान अशी वाफ दिलेली आहे. थोड्या वेळानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे आणि त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. पुन्हा झाकण काढलेलं आहे आणि थोडंसं वरून तूप मी लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने दुसरी बाजू आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत छान असे खरपूस भाजून घ्या, चवीला खूप छान लागतात. तुम्ही ते पाहू शकता, थोडासा कलर त्याचा चेंज झालेला आहे आणि छान असे खरपूस ते भाजलेले आहेत. दोन्ही बाजूने छान असे भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरती हे छान असे आपल्याला भाजायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता, दोन ते तीन मिनटं मी छान असं दोन्ही बाजूने छान असे आपल्याला ते भाजून घेतले मी घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने मी कटलेट बनवलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता. मी नंतर जे राहिलेले बनवले ते थोडेसे जाडसर बनवलेले आहेत. मग तुम्ही धपाट्यासारखे बनवू शकता किंवा अशा पद्धतीने कटलेट जरी बनवले तरीही खूप छान लागतात किंवा याचा साबुदाणा वड्या पद्धतीने तुम्ही तळून घेऊ शकता. खूप छान चवीला अप्रतिम लागतात. त्यामध्ये आपण तिखट घातलेला आहे आणि जो रताळ्याचा किस त्याचा गोडसरपणा आहे आणि ते दही आंबट दह्यासोबत तिखट गोड आंबट असे चवीला अप्रतिम लागणारे कटलेट आषाढी एकादशीला नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. मी हे दह्यासोबत खाल्लेले आहे, तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता किंवा असेही खाऊ शकता, चवीला अप्रतिम लागतात. थोडासा गरम होता, तुम्ही ते पाहू शकता, बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊसूत असे होतात. उपवास स्पेशल ही रताळ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनेलवरती अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.